नमस्कार मित्रांनो, सर्वांची ओढ लागली होती की आमिर डांगे यांनी एक अशी मुलाखत घ्यावी अमित पाटील साहेब यांची, पण मित्रांनो योग जुळून येत नव्हता, म्हणजे ती बाईट जशी पाहिजे तशी आपल्याला भेटत नव्हती. पण आज खरोखरच आज योग जुळून आला आणि आम्ही रोखठोक आज मुलाखत घेणार आहेत. आज खरोखर म्हणजे योग जुळून आला, आज आपण त्यांच्या गोट्यावर आलोय, सुपण्यामध्ये गावामध्ये त्यांच्या गोट्यावर आलोय आणि खरोखर आज आपण टिटवीची आणि अमित पाटील आणि त्यांच्या वडिलांची आज रोखठोक आपण हायाशी आपण मुलाखत घेणार आहे. चला तर मग या. आज खरोखरच मित्रांनो, आज जी सर्वांची अपेक्षा होती की सर्वांनी एक सांगितलं की आज अमित पाटलाची तुमची बाईट पडली पाहिजे आणि खरोखर आज योग घेऊन आले आणि दादा पण आज आपल्याला गोट्यावर भेटल्यात. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज गावामध्ये यात्रा आहे, यात्रामध्ये खरोखर म्हणजे जी सर्वांची चर्चा होती की आम्ही डांगेन तुमची मुलाखत घ्यावी आणि काही मागले दिवसात थोडं म्हणजे कमेंट बिमेंट पडत होत्या, वाईट कमेंट होता, पण असा योग आले की आज तुमची बाईट घ्यायला आलोय मी. खरोखर आज खूप भारी वाटते की आपली माणसं एकत्र आली पाहिजे सर्व. आणि जी आपण परवाशी जी टिटवीची आणि मथुरची शर्यत बघितली, सर्वांना उत्साह होता ही गाडी लवकर पळावी. कसा योग जुळून आला त्या दिवशी?
ते काय दोन्ही पण बैल आमचे घरचेच आहेत, म्हणजे घरचे असले सगळे आहेत, ते कधी पण बैल पळतील एकत्र, काय नाही असं काय नाही.
काय सांगशील बैलगाडी क्षेत्रामध्ये आज गोट्यावर आपण आलोय आणि ही आपण ऐकून आहे की तुमची पिढीन पिढी चालू आहे. पिढी किती वर्षापासून तुमची म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये चालू आहे?
मला माझा जन्म नव्हता त्याच्या आधीपासून आहे, म्हणजे त्याच्या आधी एक 10, 15, 20 वर्षापासून आहे. ज्यावेळेस पहिल्या झुंजे असायच्या आणि त्याच्यानंतर मग खाड्या शर्यती म्हणजे आत्ताच्या बिनजोडच्या त्या तशा तशा गोष्टी तेव्हापासून चालू आहेत हे.
किती बैल झाली आतापासून म्हणजे आज पिढीन पिढी म्हणलं तरी?
बैल भरपूर झाले, टॉपची बैल नाही म्हणलं तरी एक 15-20 झाली आणि अशी पळी नाही पळी इकडे चांगले 200, 250, 300 बैल बदलला असेल घरातले.
दादा तुमची आपण मागल्या वेळी बाईट बघितली होती की रोखठोक बोलला होता तुम्ही, म्हणजे जी बैलगाडी क्षेत्रात कमी आहे ते तुम्ही जाणून घेता आणि खरोखर बैलगाडी संघटना तुमचं ती शब्दाला म्हणजे कुठनं का असो पण ती संघटना तसं बरोबर म्हणजे कुठल्या बैल मालकावर म्हणा किंवा निकालात बदल म्हणा सगळ्यात बदल करण्यात आलाय. काय सांगशील? आता तुम्ही बघताय मीटिंग बंद झाली आणि त्यात मुद्दे चांगले चांगले मांडले गेले, काय सांगशील?
नाही, चांगलंच आहे की कसा आहे विषय, आज आपल्या ओळखी आहेत किंवा आपल्या काही गोष्टी पैशाकुंड चालत असतील किंवा काही संबंधामुळं त्या गोष्टीमुळे आपण एकोणत्या मैदानाला 2 नंबर करून आपण जिंकू शकतोय. पण चांगला एकोणदा नंदी पळणारा त्याच्यावर अन्याय झाला तर त्या नंदीला त्याच दिवशी एक भविष्य मोठं वाटचालीकडे घडण्याची ते शक्यता असते आणि त्याच दिवशी आपण चांगल्या नंदीवर अन्याय केला तर तो बैल तिथंच दबला गेला जातो. त्यामुळं आपण कोणावर अन्याय करू नये आणि आपल्यावर पण अन्याय होणार नाही असं मला वाटतं. म्हणून योग्य मार्गाने चालावं, 100% बैल आपल्याकडे पळतील.
दादा खरोखर म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जेव्हा तुमच्या मागल्या काळात कॅमेरा नव्हता जेव्हा निकालात कसं होत होतं, म्हणजे तेव्हा काय अडचण येत होती तेव्हा?
निकालात गावच्या पंचांनी एक 4 म्हातारे माणसं असायची ज्येष्ठ, 40 50 50-60 वयाची, त्यांनी निकाल दिल तोच योग्य आहे. आणि तो निकाल पुकारला की त्याच्यानंतर स्टेजपाशी यायची पण नाहीत माणसं बैल घेऊन मागं, की माझी गाडी लागली आणि हे झालं आणि ते तसली काय भानगडच नसायची. आणि कॅमेऱ्याचं पण असं आहे की फॉल झाली की फॉलच म्हणायची पहिली. असं नाही की मागली गाडी फॉल आहे आणि ही झालंय ती दाखवा आणि तसलं कोण म्हणायचं नाही. कारण ज्यावेळेस गाडी पुढं पळते आणि पुढं मार खाते किंवा आपली लागते, तर जो मार खातो तो म्हणत नाही की त्यावेळेस की ही गाडी फॉल आहे. त्याला एकच कळतं की आपण नीट पळून आपल्याला ती गाडी गावलेली नाही आणि तो इकडे तिकडे सरकून, म्हणजे वाईज बैलांचं सोडण्या मिस्टेक होऊन इकडे तिकडे होऊन झोला बसून तो पुढे लागतोय म्हणल्यानंतर आपल्या बैलाला नीट सुटली असती गाडी तर तिने आता एक छकड्यानं मारले, त्याच्यानंतर दोन छकड्यानं मारले असते. त्यामुळे ती माणसं त्या स्टेजपर्यंत भांडायला जात नव्हती.
आणि आता जी लाईव्ह प्रेक्षक बघतोय आपण, म्हणजे कॅमेरामध्ये, तर त्यात कैक बैलांची खरेदी व्हायला लागल्या. कुठला बैल होतो म्हणजे ड्रोन असो किंवा कॅमेरा असो किंवा त्यातून खरेदी व्हायला लागल्या चांगली चांगली. काय सांगते त्यामध्ये?
नाही, कॅमेरा माध्यमातून खरेदी होते ते चांगलंच आहे. कारण का तर माणसांच्या घर बसल्या निदर्शनात पण येतं की बाबा बैल कुठला कसा पळतोय काय करतोय, ते 100% निदर्शनात येतंय. आणि निदर्शनात येऊन पण विषय काय, नुसतं कॅमेऱ्यावर किंवा बाकीच्या गोष्टीवर पण ध्यान कमी दिलं पाहिजे. लाईव्ह स्वतः आपण ज्यावेळेस बैल बघतो की किती पळतोय बाबा काय, त्यावेळेस बैलाचा 100% अंदाज येतो तुम्हाला.
आता टिटवीनं खरोखर म्हणजे जसं पहिले होते टिटवी, पण आज भरपूर जोगवलं आहे. काय याला खाद्य कुठलं चारता असं तुम्ही नेमकं?
ह्याला खाद्य म्हणजे आत्ता नवीनच, म्हणजे पहिलं दुसरं डाळ बीळ होती आपली, पेंड होती, पण आत्ता एक 15 दिवसातच एक नवीन खाद्य तयार झालंय, म्हणजे आलेलं आहे मार्केटमध्ये. पैलवान कट्टा म्हणून आहे. 100% क्वालिटी खाद्य आहे आणि बैल कंटिन्यूस म्हणजे रवत किंवा खाण्याची पचनक्रिया किंवा खाणं, भूक वाढते जास्त खाद्यानं आणि खाद्य पण असं म्हणजे एकदम बैलाला फ्रेश ठेवतंय.
म्हणजे आपण त्याशी बिनजोडमध्ये बघितलं स्पीड वाढलंय.
हा.
आहे का नाही? म्हणजे जाणवलं त्याशी आपली पहिली म्हणजे काही महिन्यापूर्वी टिटू कशी बोलतोय आणि आता टिटू कशी बोलते आणि भरपूर म्हणजे भरपूर जाणवलं त्यात.
होय होय. हा.
कसं म्हणजे त्याचं कसं नियोजन करता, म्हणजे आता कसं प्रॅक्टिस देता?
नाही, नियोजनपेक्षा काय झालं म्हणजे खाद्याचा पण फरक पडला आणि दुसरी गोष्ट काय झाला विषय की जातीचा बैल धनगरी खिल्लारी जातीचा बैल पांढरा बैल पावसाळ्यात वेळेस कमी येतो, मग ते नाजूक असल्यामुळे किंवा उन्हालाच पळतो. पण हा बैल त्या खाद्यापासून असं म्हणजे बैलाला टेम्परेचर पण आता हिंट आली, अंगात हे हिटिंग झालं जास्त आणि वातावरणात ह्या सूट होऊन बैल आत्ता म्हणजे पावसात असं उभ्या किंवा थंडीत असो बैल थांबायला मागं ना, म्हणजे बैल आत्ता त्या खाद्याचा जास्त प्रमाणात रिझल्ट आहे.
दादा, आणि खरं म्हणलं तर एक तुमचे जिवलग मित्र म्हणजे भाऊच असेल असं राहुल बाय यांच्याबद्दल काय सांगशील का? तर खूप प्रेम दोघांचं, म्हणजे त्या दिवशी एक व्हिडिओ बघितले की तुम्ही दोघं एकत्र बसला होता आणि खूप मस्ती आपली चालली होती. काय सांगशील राहुल दादाबद्दल?
आता कसं आहे माहिती आहे का, एक मन जुळायला लागते, म्हणजे कुठल्याही गोष्टीला किंवा आज सक्का भाव असला तरी ते जण सख्या भावाच्या एकामेकाच पटत नाही, पण काही गोष्टीमुळे पटतं आणि ते माणसं एवढी सपोर्ट करतात, त्यामुळे काहीच वाटत नाही. मी भावापेक्षा सपोर्ट जास्त करतात अशी माणसं आहेत आणि भरपूर आहेत असे नाही की.
पण आजकाल बैलगाडी क्षेत्रामध्ये मैत्रीपूर्व प्रत्येक जण हारला तरी तो त्याच्यापाशी आता यायला लागला. कुठनं कुठं ओळख कशी झाली ही बैलगाडी क्षेत्रानं दाखवले.
नाही नाही, महत्वाचा विषय कसा आहे माहिती आहे का, खेळ हा आज हरलो आपण, का हरलो किंवा आपला बैल कमी पळाला का किंवा दुसरा बैल पळाला, तर ज्याचा बैल आपलं माप पहिले आपण चार गाड्या त्या मारल्या असतील किंवा त्या बैलाला बैल भेटत नसेल तर ते आपला बैल जिंकायसाठी ती मैत्री करून आपण खेळलं पाहिजे, म्हणजे खेळाडू वृत्तीने खेळलं पाहिजे. पायरा हे कसा आहे, साखळी पद्धती खेळ आहे, म्हणजे दोन जणांचा खेळ आहे, एका जणांचा खेळ नाही. एका जणांचा खेळ असता तर तुम्ही कंटिन्युअस एकामेकाचं विरोधक राहिला असता तरी चालला असतं, ज्याचा पहल तो लागला असता. पण ह्या चार बैल आहेत, म्हणजे दोन बैल आहेत, त्यामुळे एक दुसऱ्याचा घेऊन जिंकायला लागतं. आणि स्वतः एका मालकाची दोन्ही का आत्ता भविष्यात पळू शकत नाही, भविष्यात पळले ह्याच्या आधी एक स्वतः एका मालकाचीच बैल असायची, पण ती गाडी पळत नाही. म्हणजे एका दावणीवली कुठलीही दोन्ही बैल पळत नाहीत. किती टॉपची तुम्ही बैल घ्या, एक दोन शर्ती पळतील, दोन तीन मैदान पळतील, त्याच्यानंतर बैल पळत नाहीत एकत्र आल्यावर.
आज एक तुम्ही म्हणजे गोरगरिबांच्या पाठीशी तुम्ही कायम उभा राहत असता, म्हणजे कुठलाही शब्द असून दे, तुम्ही गोरगरीब बैल जेवढे असून काय असेल ते तुम्ही प्रत्येक बैल घालण्याच्या पाठीमागे, म्हणजे कुठं कुठं काय होत असेल तरी तुम्ही म्हणता बा असं नाही झालं पाहिजे, असं करा म्हणून.
आता गोरगरीब काय, आपण तर कुठं काय मोठं हे होतं, बॅलिस्टर होतं, आपण पण शून्यातनं सगळे इस्टेट कमवलेले आहे ना. असं नाही की आयतं भेटलंय किंवा आपल्या इथं NH 4ला आहे बाबा गुंठ्याने ऐकलंय, 10-10 20-20 लाख रुपये आपल्याला गुंठ्या झालेत. तेव्हा आपण कष्ट केलंय, कष्टात घरातल्या वडिलांनी केलंय सगळ्या, म्हणजे आमच्या चुलत्या वालत्याने सगळ्यांनी, म्हणजे भावंडांनी आम्ही कष्ट करून सगळे मोठं झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला माहित आहे ना, रुपये दोन रुपयाची किंमत माहित आहे. आज कोट रुपये आहेत म्हणून कसं पण उधळून चालणार नाही, पण ते कोट रुपये गोळा करायला किती दिवस लागले ते आम्हालाच माहित आहे ना.
म्हणजे ती परिस्थितीतून तुम्ही ती वर स्टेप चढली आहे, म्हणजे किती त्रास होतो, म्हणजे काय झाल्यावर ते तुम्हाला माहित आहे.
हा. हा. होय.
फक्त तुम्ही म्हणताय ते पुढल्या मालकावर तसं झालं नाही पाहिजे.
नाही, कारण ते अनुभव आपल्या पण काही वेळा झालेले होते, त्यामुळे आपल्याला पण बेकार वाटतं की पैशाचा काही काही वेळेस पाऊस पडून निकाल बदलतात किंवा बाकीच्या गोष्टी, त्यामुळे ते नको वाटतंय, असा विषय.
म्हणजे आज मित्रांनो बघू शकता म्हणजे काय बैलगाडी क्षेत्रात आहे आणि कुठनं कुठे आले, म्हणजे ही बैलगाडी क्षेत्रानं कळून दाखवले की आज माणूस कुठल्या थरावर जाऊ शकतो. अशी कुठली आज झाले का की खूप मी त्या मैदानात गेला आणि तुम्ही तिथनं नाराज होऊन आला, असं कुठली वेळ झाली का की माझ्या तिथं मनासोक्त माझं जे पाहिजे होतं ते भेटलं नाही?
आता विषय जिंकल्यानंतर माणूस खुश होतो, मार खाल्ल्यानंतर नाराज होतो. नाराज होण्यापेक्षा हार जीत ह्याच्यात नाराजगी काय नाही, ते फक्त वाईस थोडंफार दुःख वाटतं आपला बैल हरलाय, शे नाराजपणाचं काय महत्व नाही. म्हणजे ते खेळ होता त्यामुळे हारणार जिंकणार ती नाराजी येणार, प्रॅक्टिस करायला येणार, पुन्हा डबल खेळायचं आपल्याला, ते ते झाल्यानंतर काय वाटत नाही हार जीत. पण काहीतरी असं वेगळं काहीतरी चिटिंग करायचं खेळात डावात मध्येच, म्हणजे कुठल्याही डाव आपल्या बैलगाडी क्षेत्रात डाव चांगला चालू असतो, खेळ चांगला, मग त्याच्यात काहीतरी एक दोन जणांनी यायचं स्वार्थापोटी कुठं बक्षीस कमी द्यायचं काय किंवा काय लय भरपूर भानगडी आहेत, मग त्या कमी करून एकूणदा न बसणारा नंदी तो फायनलला बसवायचा आणि चांगला नंदी घरी घालवायचा. म्हणजे पळणारा जो राहणारच आहे फायनलला त्याच्यावर अन्याय करून तो घरी घालवला ना, म्हणजे हरला की सगळ्यात बेकार वाटतं दुःख. म्हणजे थोडक्यात त्याने एवढं कष्ट केलेलं असतंय आणि त्या नको त्या गोष्टीसाठी. आणि त्याच्यात कसं आहे, बारक्या मैदानाला होऊन द्यावं काही वाटत नाही एवढं ते, पण ज्यावेळेस असे नामांकित मोठी मैदान असतात, म्हणजे पारंपरिक असतात, एक 7-8 मैदान आहेत मोठी, मग त्या मैदानात असं काही घडलं आणि ते गाडीवर अन्याय झाला, त्या बैलावर अन्याय झाला, तर ती पुढचं वर्ष यायला आणि त्या माणसाला, सामान्य माणसाला तिथपर्यंत बैल पळवायला तेवढी त्याची कॅपॅसिटी नसते किंवा बैलाची कॅपॅसिटी राहील किंवा नाही राहील ते सांगू शकत नाही. म्हणजे तो आनंद त्याचा त्यावेळेस तो भेटणार असतोय, तो आनंद तो हरपला जातोय.
म्हणजे खूप काही तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये बघितलंय, म्हणजे म्हणजे जाणून घेतलं की बैलगाडी क्षेत्र असं आहे.
हा. हो.
आणि टिटवीनं पुन्हा एकदा कमबॅक केलाय. म्हणजे टिटवीनं खरोखरच जी तुम्हाला जी अपेक्षा होती टिटवी बद्दल आणि खरोखर टिटवीनं ती तुम्हाला करून दाखवली.
तुम्हाला सांगू का ह्या बैलाचा विषय कमबॅक किंवा काय, आपण आहे ना आपल्या मैत्री खातीर कसाही बैल पळतो, म्हणजे असं नाही की बाबा टॉप मध्येच पळतोय, नाहीतर आपल्याला कमबॅक करायचा आणि आपण 15 दिवसातनं महिन्यातनं काढून चांगल्या पायऱ्यात किंवा बाकीच्या गोष्टी करून आपण 100% दररोज गुलालात राहील. पण जे आपले मित्रमंडळी जी बैल आहेत किंवा संबंधातले आहेत किंवा एकूण त्याला हौसच असते की वायदीवर मला टिटवीच्या गायात पळायचं आहे आणि माझा बैल मी वायदी देऊन किंवा काय करून ह्यासनी की बाबा माझा खोंड उजेडात येणार आहे, मग त्या माणसासनी पण आपण नाराज करत नाही. तुझी इच्छा आहे ना बाबा, आपण पहिल्यांदा सांगतो शेठ नका वायदी देऊ, गाडी नाही खोंड चांगला पाहायला आपण घालू, पण त्यांची त्यावेळेस कॅपॅसिटी नसते का तर गावा शेजारचं मैदान असतंय किंवा त्यासनी जिंकायचं असतंय, त्यामुळे ते आवर्जून येतात. मग आपण काय करतोय, आपला जो खर्च होतोय, म्हणजे आपण काय असं नाही की बाबा असं, मग त्या गोष्टी खर्च तेवढ्या लिमिटमध्ये आपण ते पैसे घेतोय आणि ते पळतोय बैल, असं नाही की.
नाही, आपण मैदान बघतोय तुमचं टॉपचं नियोजन नसते, गोरगरिबांबरोबर नियोजन असते.
टॉपचं नियोजन म्हणजे काय, त्यांचे गोर सगळ्यांचीच बैलच आहेत ना, त्यांची पण बैलच आहेत 4-5 जण, बाकीच्यांची पण बैल आहेत. फक्त काय होतं त्या बैलासनी वाव भेटत नाही किंवा पावत्या फाट्या मधल्या येणं किंवा त्या बाकीच्या गोष्टी असतात पैशावर ते चालतात आणि ते मॅनेजमेंट होऊन चाकुऱ्या मधल्या होतात. आणि ते सामान्य माणसाचा चांगला पायरा झाला आणि तीच गाडी कडल आली तर त्या दिवशी मार खाते.
असं सांगा मला की दोन्ही टॉपची बैल आहेत आणि तिकडनं पळून कधी राहिलेत का?
असं कोण शकत नाही, ती मुक जनावर आहे. त्याला म्हणजे
हा, मग तेच की मग असा विषय आहे ना. मग मला काय म्हणायचं, टॉपच्या आपण आज एक एक नंबरचा बैल घातला गावात असेल, आज आमच्या मैदान असेल तर घातला आणि एक नंबरचा नशिबानं कडचीच चाकोरी आली तर काय करणार आहे आपण? सकाळी 4 वाजताच घरी भरायचा टेम्पोत बैल, म्हणायचं नाही की त्यावेळेस गाडी मारतो.
म्हणजे हे नशिबाचा खेळ आहे.
हा, नशिबाचा खेळ आहे.
टॉपचं करा किंवा हलक्यात करा, म्हणजे काय काही आपण बघितले टॉपची गाडी हलकी मारून जाते, म्हणजे घरचा साज काही काही आता तर हे वाटतं ह्या मैदानामध्ये एक महिनाभर होता घरचा साज लय वेळा फायनलला राहिला काही काही वेळी.
हलकं करा. हा. हा. 100% राहतोय ना. मग शेवट का राहतात ते? ते कटळलेले असतात पैरं मागून, ह्या बैलाला होतोय तर त्या दुसऱ्याला होत नाही, तिसऱ्याला होत नाही. मग त्याच्यापेक्षा मग काय राहून द्या म्हणतात, आपली घरचीच गाडी पळवू.
मित्रांनो बघू शकता म्हणजे आज ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये कितीतर बदल झाला आणि आज आता आपण गोट्यामध्ये भेटले की दुसरी टिटी म्हणजे छोटीशी टिटी म्हणजे सेम टू सेम आहे.
हा.
ते कसं नियोजन चाललंय आता तिचं, म्हणजे शिकवायचं कसं नियोजन चाललंय?
त्याला फेरं टाकतोय आता. आता दात लावायच्या मापाला लगे एक 2 महिने वाटतोय ना दात लावणार आहे, तेव्हा आपण मैदानात काढतोय आणि एक 3-4च मैदान आदतची खेळतोय, नाहीतर बाकी मग दुसरा झाल्यानंतर बैल आपण ओपनलाच पळवतोय, आदतला लय पळवत नाही.
काय म्हणजे आता आदतला भरपूर काय काय एक बैल आदतला भरपूर पळतो, मग तुम्ही काय सजेशन केलं आदतला लय पळवायचा नाही?
नाही, त्यांचं वय होस्तवर कुठली गोष्ट ताण पडला नाही पाहिजे ना. आता हे शारीरिक गोष्टी मुलांचा असो किंवा आपल्या हे असो, ज्यावेळेस 9वी 10वीला मुलगा असतोय, जास्त ताण दिला तर ते लिगॅमेंटवर त्यांच्या सूज येणे किंवा आतड्या बितड्या बाकी गोष्टी आहेत ना. तसंच जनावरांचं पण आहे. ज्यावेळेस तो वय होईल आपलं त्याचं 20-22, त्यावेळेस त्याला प्रॅक्टिसचा जास्त तणाव दिला तर 100% तो यशस्वी होणार.
आता टिटीला किती दिवसातून बाहेर काढताय?
10 दिवसातून 5 दिवसातून असं गावल तसं मैदान, पाऊस नसला की काढायचं.
आता टिटवी आपल्याला कुठल्या महिन्यात दिसता येईल?
आता उद्या त्याला बिनजोडलाय.
बिनजोडला का?
हो.
उद्याला.
हो.
कसं नियोजन असतं बीडचं?
ते पण एक घरची गाडी पाहणार आहे, बाजी आणि टिटवी पाहणार आहे आणि एक संबंधितलाच बैल आहे.
संबंधितला बैल.
हो.
मित्रांनो बघू शकता म्हणजे दोन्ही बाजू साईड.
दोन्ही पण उजव्या साईडनं गाड्या पळतात. हो.
कितपत म्हणजे काय रक्कम असणार आहे उद्याची बिनजोडची?
काय आता मोठ्या शर्तीवर होत नाहीत, होते ते 21, 22, 30, 35, लईत लई 60-65 हजारावर शर्यत होते आता पावसाळ्यात. मग त्या रकमेवर आपली शर्यत होईल. होय.
मित्रांनो बघू शकता आणि खरोखर आणि तीन फेऱ्याला आपल्याला कुठं दिसणार टिटवी?
तीन फेऱ्याला ज्यावेळेस आपल्या इथले मैदान किंवा पाऊस एकदम ओके होईल त्यावेळेस 100% बैल कंटिन्युअस गुलालात दिसेल. आणि ज्यावेळेस काळी माती लागतील, म्हणजे माती आपल्या इकडे काळवाटाची रानं भरायची, त्यावेळेस 100% आपण गॅरंटी घेऊन सांगतो की कोणी पण ओपन चॅलेंज करायचं आणि कुठनं पण बैल आणायचा आणि आपल्या बैलाची काळ्या मातीच्या रानाला गाडी मारायची.
दादा काय म्हणजे काळे मातीत आणि कडक म्हणजे फाटीवर, कठीण फाटीवर काय फरक राहतोय?
बैलाला बोजा जास्त आहे आणि बैलाचं पुढचं फाउंडेशन चांगलं पायाला लागले ते मागच्या, त्यामुळे बैल पाय काढून चालतो, त्यामुळे कटनाला मार लागतो बैलाला.
मग त्यामुळे आपण वरच्या म्हणजे वरच्या भागात जास्त करून आपला कटन भागावर दिसणार, जेवढं मऊ रान असेल तेवढं तो
हा. हा, मौरान असलं की म्हणायचं नाही की कोणी गाडी ओव्हरटेक करतोय बैलाची.
एवढं स्पीड लागते.
हा.
मित्रांनो, बघू शकता, म्हणजे एवढं मऊ राहणार म्हणजे प्रत्येकाचं बैलांचं आज ह्या भागात म्हणजे कराड तालुक्यामध्ये मऊ माता जरा असेल का तिकडे पाऊस असल्यामुळे मैदान होत नाहीत आणि वरच्या भागात कसं कट्टर रान असते, त्यामुळे तिकडे मैदान होतं. त्या त्या भागात कट्टर रान असल्यामुळे कसं बैलाला कुठं चालणं कुठं काय म्हणजे असा असतो विषय. आता एक लास्ट प्रश्न विचारतो की ह्या घडीला म्हणजे आत्ता लय जणांचं म्हणजे उद्देश येतात, कमेंट येतात की तुम्ही रोखठोक बोलतायसा, म्हणजे जे तो शब्द तुमचा जे पाहिजे ते तुम्ही बोलताय, कसं कसं पाहिजे आणि कसं झालं पाहिजे मैदान?
आता मैदान हे आता बऱ्यापैकी 80% तर चांगलेच व्हायला लागलेत मैदान. त्याच्यातले 20 एक टक्के एकूण पैशाचं किंवा पैशासाठी घेतात आणि ते त्यांचं पण नुकसान करतात नावाचे भय आणि बैल मालकांच्या प्रती ते करू नये. आणि चांगले मैदान झाले तर 100%. आता ह्या दिवसात पहिले आहेत ना कमीत कमी मोजकी 10च मैदान व्हायची, 2 महिन्यात 10 मैदान व्हायची, पण एका महिन्यात आता 20 मैदान होते. म्हणजे बैलासनी ही पावसाळ्यात एक 2 महिने थांबायचा गॅप असतोय, तो गॅपच माहित नाही कोणाच्या बैलासनी. फक्त दररोज मैदान चालूच आहे कुठल्या ना कुठल्या. पहिलं असं नव्हतं ना, ठराविक जत्रेच चालू होतं. आता भाऊबीज झालं तेव्हापासून सातवाडीच्या मैदानापासून सुरुवात व्हायची, मग त्याच्यानंतर आता पेडगावचं व्हायचं, मग असं तुकाई यात्रेचं शाळगाव, म्हणजे अशा होत होत जायच्या. आणि सुरुवातीला माळशिरसची 2 मैदान झाली की त्याच्यानंतर एक महिना स्टॉप असायचा, कारण फुल पाऊस असायचा ना वातावरणात. आता काय तसं काय नाही, स्टॉप ही भानगडच नाही, बैलासनी पण नाही माणसासनी पण नाही, कंटिन्यू चालूच आहे मैदान.
म्हणजे जिथं मैदान म्हणजे आता बैलगाडी शर्यत असं नाही की पहिलं महिन्यात 2-3 मैदान व्हायचे, पण आता रोजच मैदान पडते.
रोज रोज.
म्हणजे रोजच संध्या आहे बैलासनी, रोज पळा, काही विषय नाही, आदत असो किंवा ओपन असो.
होय. ओपन असं.
आपला टिटवी म्हटलं जास्त आदतला घेऊन पळते का ओपनला म्हणजे चांगली पळते, गती कशाला आहे?
बैल घालेल त्या बैलावर पळतोय, आदतला पण पळतोय सांभाळून घेऊन आणि ओपनला पण बैल पळतोय, असं नाही की काय हे अडचण नाही.
म्हणजे काय अडचण नाही आपल्या. म्हणजे टिटवी सर सगळं म्हणजे एक माहित आहे, पण असं वाटलं की टिटवीनं कधीच म्हणजे आपण जो ओपन मैदान बघतो टिटवी अशी कधी फाटी सोडत नाही किंवा स्ट्रेट टू स्ट्रेट पाहिजे किंवा हार किंवा जितो फक्त स्ट्रेट टू स्ट्रेट, म्हणजे असं तिला काय म्हणजे कसं प्रॅक्टिस चालू आहे तिचं?
हा. लहानपणापासूनच शिकवणी चांगली होती, त्यामुळे ते दोन्ही खांदी पब्लिकला पळायला लागला बैल. आणि महत्वाचं त्या गुणच पब्लिकचं होतं पहिलं, त्यामुळे ते 100% पळायला लागला. आता दुसरे आपण टिटवीचा भाव आहे तो म्हणलो आपण पब्लिकनं पळवू तर तो पळणार नाही. म्हणजे काय असतंय, एक बैल घडला म्हणून दुसरा घडवाय गेलं तर तो घडत नाही एकसारखं. म्हणजे किती कारागीर चांगला असला, एक चित्र काढलं तसं तर दुसरं चित्र तसं निघत नाही. त्यामुळं असं नाही की कुणीच समजू नये की मी एक बैल केला की दुसरा तसाच तयार करेन. आता आतला होईल किंवा भविष्यात पुन्हा एक खांदी होईल, म्हणजे ते बैलावर राहतं डिपेंड. आणि शक्यतो करून आपल्यावर राहतं की बाबा एक 3-4 महिन्यात की वासरू पळतंय नाही पळत, त्याच्यात लगेच विकून टाकावं, चांगलं पळत असलं ठेवावं. लय त्याच्यात मागं लागण्यात तथ्य नसतंय, कारण जास्त मागं लागलो जास्त खर्च आणि आपल्याला स्वतःला हा दुःख होतं जास्त.
आज एक सगळ्यात लास्ट जे मला प्रेक्षकांनी विचारायला लावलं होतं आणि त्या मुद्द्यावर मी लास्टचा प्रश्न घेऊन येतो की जे खाली काय चाललं होतं ते सर्वांना माहीत आहे किंवा माहीत नाही, पण एकदा आता तुम्हाला लास्ट विचार, आपला देव बकासूर आणि टिटवी कधी पळताना दिसेल?
100% पळतील. त्याला कसं आहे, दोन्ही मालकांचा एक विचार जुळले तर पळतील, नाही जुळले तर कशी पळतील असं आहे ना. बाकी प्रेक्षकाने किंवा बाकीच्यांनी म्हणलं तर असं होत नाही ना. पहिलं कसं असतंय, प्रत्येकाच्या गोष्टी असतात. आता तो टॉपला पळतोय, आम्हाला पहिल्यापासून टॉपच्या गाड्या करायची सवय, मग शर्यती खेळायची किंवा गाडीतनी गाडी पळवायची सवय. कसं असतंय, प्रत्येकाचा युग असतोय की आमच्यात गाडी घालते की किंवा काय. आज आता आमचा बैल टॉपला पळत असेल, आमच्यापाशी बकासूर असतील आणि त्यांच्यापाशी टिटवी असता, तर त्यासनी पण वाटलं असतं ना, शेवट नाही बैल देत तर आपण गाडी त्यांची खेळूया किंवा काय करूया. मग अशा गोष्टी असतात. त्यामुळे आणि प्रेक्षकांचं काय असतंय किंवा बाकीच्यांचं की काय बैलगाडी मालकांनी कशासाठी झोपले काय किंवा हे असतंय, त्यांनी फक्त त्यांचं मनोरंजन करायचं असतंय किंवा आनंद एक घ्यायचा असतोय, पण ते आनंद घेत नाहीत. ते दुसऱ्याच्या इंस्टाला मीडियाला आहे ना रातभर कमेंट्स करून एकामेकाचा वादिवाद जास्त तयार करतात.
आपण बघितले परवा दिवशीच एक आपला देव मथुर सोबत एक कमेंट केली होती, खूप म्हणजे खूप चर्चा होती, पण जो कमेंट करणारा सर्वांना हे केलं, पण काय झालं राहुल बाईशी तुमचं बोलणं झालं का?
आता कमेंट्सवर आम्ही दादा लक्षच देत नाही आणि मी पण देत नाही, तुम्हाला खरं सांगतो. कारण का तर बघा, आज बकासूरनं गाडी त्या दिवशी मथुरची मारली, पण त्याच्या आधी मथुरनं बकासूरची तीनदा शिमेला मारली. असं नाही की हारजीत आहे. आणि बैलांच्या दोन्ही बैलांच्या गायात एकसारखी बैल असली तर 19-20 काही तर होतं फुटाभरात. आणि ज्यावेळेस एक हलका एक चांगला बैल असतोय आणि तासावर डिपेंड राहतं. मग ज्यावेळेस कंटिन्युअस तुम्ही बाबा दोन्ही पण गाड्या 3 नंबर एक 3ला आणि एक 4 लागेल, दोन्हीला पण दोन दोन सपोर्ट गाड्या असतील आणि दोन्ही बैलासनी एकसारखी बैल असतील, त्यावेळेस गाडी कुणी मारली आणि कोण बैल पळतोय तो गोष्ट ग्राह्य धरली जाते. नाहीतर काय होतंय, शने इकडे मारली त्यानं तिकडे मारली, मग त्याला ते हारजीत म्हणत नाहीत ना.
मित्रांनो म्हणजे बघा, म्हणजे आज खरोखर दादांचं एवढं देवावर प्रेम आहे, म्हणजे जे बकासूर प्रेम आहे, जे मथुर प्रेम आहे, जे सर्व नंदीवर प्रेम आहे, म्हणजे असं म्हणजे काय थोडंफार झालं तर पुन्हा एकामेकात येणं हे गरजेचं आहे. म्हणजे कुठने कोण बी असो काय असो, कुठला बैल मालक समजून घेणं हे महत्वाचं आहे. आजकाल बैलगाडी शर्यत, आज बैलगाडी शर्यत खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर म्हणजे प्रसिद्ध झाले का तर जेवढं क्रिकेटला आता क्रिकेट तेवढं बघत नाही तेवढं बैलगाडी क्षेत्र बघायला लागले आता.
हो.
आजकाल महिला किंवा काय असं सगळ्याजण आता आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये दिसायला लागल्यात. काय वाटतं की महिला पण यायला लागल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये?
नाही, ह्या क्षेत्र चांगलं आहे, सगळ्यांनी यावं किंवा आनंद घ्यावा. फक्त काय म्हणता, जिंकायसाठी आणि आनंदासाठी काही उलट पालट करून उलट म्हणजे वागण्यात किंवा तुमच्या खेळात हे करणं चुकीचं आहे. म्हणजे ह्या यानं काय होईल की चांगला खेळ हे थांबला जाईल.
आज बघू शकता मित्रांनो, जे दादांनी आज आपल्याला खरोखर म्हणजे आज स्वतःहून आपण आज आज गोट्यावर आलो. लय दिवसाचा योग होता की आपल्याला गोट्यावर जायचं आहे गोट्याचा, पण आज योग जुळून आला. आणि खरोखर दादा, आज आपल्या चॅनलला मनसोक्त तुम्ही बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद. आणि टिटवी लवकर मित्रांनो उद्या बिनजोडचा बघायला भेटलंच आपल्याला. हा सर्वांनी बिनजोडचा खरोखर अपडेट आपण देणारच आहेत. दादा, दोन शब्द बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.